नमस्कार. झोपाळा. लेखिका- प्राजक्ता काणेगावकर. अभिवाचन - अनुराधा कर्वे. सीमंतिनी या सोसायटीमध्ये राहायला नवीन नवीनच आली होती. शहरही तिला नवीन होतं. सहाव्या मजल्यावरच्या त्या दोघांचा छोटेखानी फ्लॅट होता. हळदही अजून ओली होती. सीमंतिनीच्या हौसेला एक बेडरूमचा फ्लॅट कमीच पडला होता. दिलीप सकाळी कामावर जात असे. अजून सीमंतिनीने नोकरी करायची का नाही ते ठरवलं नव्हतं. म्हणजे करायला तिची ना नव्हती, पण नवीन शहरात रुळेपर्यंत जरा वेळ घे असं दिलीप म्हणाल्यामुळे तीही निवांत होती. दोघांचा स्वयंपाक असा तो कितीसा असणार? सकाळी खाणंपिणं करून त्याचा डबा भरून दिला की सीमंतिनी तशी मोकळी होई. घरचं बाकीचं काम उरकून ती जास्तीत जास्त 11:30पर्यंत निवांत होई. मग पुस्तक वाच, भरतकाम कर असे तिचे उद्योग सुरू होत. सुरुवातीला नव्या नव्या ओळखी झाल्या असल्या तरी अजून कुणाकडे जाऊन बसण्याइतकी धिटाई तिला आली नव्हती. त्यातून आजूबाजूच्या बऱ्याच जणी नोकरी करणाऱ्या होत्या, त्यामुळे कुणी घरात असतीलच असंही नव्हतं. 4:30-5पर्यंत ती कसाबसा दिवस काढे. मग मात्र तिला कंटाळा येई. सहाव्या मजल्यावरच्या छोट्याशा बाल्कनीत बसून ती चवीचवीनं पुरवून पुरवून चहा घेई. मग दिलीपची वाट बघणे हा एक कलमी कार्यक्रम असे. त्याला यायला 6:30-7 वाजत. त्यापेक्षा जास्त उशीर झाला की सीमंतिनीचा जीव वर खाली होई. शहराच्या भयंकर ट्रॅफिक आणि गर्दीची तिला धास्ती होती. तिच्या गावी इतकी गर्दी नव्हतीच. तालुक्याचं मध्यवर्ती गाव असलं तरी सगळे एकमेकांना ओळखत. या टोकापासून त्या टोकापर्यंत पोचायला तिच्या गावात जास्तीत जास्त 20 मिनिटं लागत. जरा जवळ का नाही नोकरी बघत तुम्ही? तिनं एकदा रात्री दिलीपला विचारलं. अगं, शहरात अशी घराजवळ नोकरी मिळत असती तर काय? तिच्या भाबड्या प्रश्नावर हसून दिलीपनं तिला उत्तर दिलं. सीमंतिनीचा रुसका चेहरा बघून त्याला अजूनच हसू आलं. तरीही सीमंतिनी हळूहळू सावरली, सरावली. दिलीपनं पहिल्याच दिवाळीची तिला स्कूटी घेऊन दिली. हळूहळू तिची भीड चेपत होती. आता घरापासून थोड्या लांब अंतरावर असलेल्या भाजी बाजारातून भाजी आणणं, जरा स्वस्त दुकानं आणि मार्केट शोधून सामान भरणं अशा गोष्टी तिला जमायला लागल्या. रोज रात्री जेवताना ती पराक्रमाच्या सुरात दिलीपला नवीन नवीन किस्से सांगत असे. तशी ती चळवळी आणि हुशार होती. घरात ती मोठी आणि पाठच्या भावंडांची सावत्र ताई होती. नव्या आईनं जाच केला नसला तरी फारसं प्रेमानंही वागवलं नव्हतं. कसाही का असेना, हा छोटेखानी फ्लॅट तिचं हक्काचं घर होतं. दिलीपनं आधी घर घेतलं आणि मग लग्न करून सीमंतिनीला घरात आणली.
अजून घराचे हप्तेही फिटले नव्हते, पण भाड्याच्या घरांमध्ये कासवासारखं भिराड बांधून फिरणं त्यालाही नामंजूर होतं. नवऱ्याच्या या निर्णयाचा सीमंतिनीला पुरेपूर अभिमान होता. घराची सजावट, देखरेख सगळं सगळं तिनं तिच्यावर सोपवलं होतं. अनाथ दिलीपला तिचा आधार होता आणि माहेर असून नसलेल्या तिला त्याचा. दोघे राहत असलेली शांतीपुरम सोसायटी तशी मोठी होती. आजूबाजूची मुलं शाळेत गेली की शांतता असे ती थेट मुलं घरी येईपर्यंत. वरच्या मजल्यावरून रोज त्यांचे खेळ बघत बघत सीमंतिनीचाही वेळ बरा जाई. एका अशाच संध्याकाळी सीमंतिनी बाल्कनीमध्ये चहा घेत बसली होती. कुई कुई अशा आवाजानं तिचं लक्ष वेधलं. समोरच्या बिल्डिंगमधल्या काकू पितळी कडीच्या झोपाळ्यावर बसल्या होत्या. कडीचा कुई कुई आवाज येत होता. त्या एकटक सीमंतिनीकडेच बघत होत्या. सीमंतिनी बावरली. त्यांच्या नजरेने अस्वस्थ झाली. तिनं उगाच केसावरून हात फिरवला. त्यांची नजर टाळून ती इकडे तिकडे बघत राहिली. पण पुन्हा पुन्हा तिची नजर त्यांच्याकडेच वळत होती. त्या तिच्याकडे एकटक बघत होत्या. झोपाळ्याच्या संथ कुई कुई आवाज करत त्या झोके घेत होत्या. आता सीमंतिनी चांगलीच अस्वस्थ झाली. चहाचा कप उचलून ती तडक आत निघून गेली. थोड्या वेळाने दिलीप आला. तिनं त्याच्यासमोर चहा ठेवला आणि ती स्वयंपाकघरात निघून गेली. ती गप्प गप्प होती. दिलीप चहा घेऊन बाल्कनीत गेला. त्याच्या पाठोपाठ तीही बाल्कनीत गेली. परत कुई कुई आवाज सुरू झाला. तिनं न राहून समोर पाहिलं. काकू तिच्याकडेच बघत होत्या. कधी नव्हे ते ती दिलीपवर चिडली. तुम्ही आत चला हो आधी. अगं पण काय झालं तुला एकदम? आत तर या आधी. समोरून त्या काकू सारख्या आपल्याला बघत असतात, नजर लागते अशानं. अगं वेडी आहेस का? त्या झोपाळ्यावरच्या काकू ना? अगं त्या दळवी काकू खूप प्रेमळ आहेत ग त्या, त्यांची कशी नजर लागेल? सीमंतिनी गप्प झाली. खरं सांगताय? अगं हो, म्हणून तू गप्प गप्प आहेस होय, वेडीच आहेस. सीमंतिनीला मनापासून वाईट वाटलं. तिचा गाव असता तर ती पटकन उठून त्यांच्याकडे गेली असती, पण हे शहर होतं, इथे असं पटकन कुणाकडे जाता येत नाही हे तिला ठाऊक होतं. माणसानं माणसाची चौकशी करण्यासाठी पण जायचं नाही म्हणजे काय? राहून राहून सीमंतिनीला वाईट वाटे.
आताशा दळवी काकूंच्या झोपाळ्यावर बसण्याचा तिला लोभ जडला होता. त्यांच्या झोपाळ्यावर बसण्याच्या वेळा अशा ठरलेल्या नव्हत्या. कधीही डोकावलं तरी त्या झोपाळ्यावरच बसलेल्या असत. कधी जोरात झोके घेत तर कधी पायाचा अंगठा हलकेच टेकवून नुसताच झोपाळा झुलवत. त्यांचं चहापाणी झोपाळ्यावर होई. कधीकधी त्यांच्या घरातली कुणी मध्यमवयीन तर कधी तरुण मुलगी येऊन त्यांना ताट देऊन जाई. त्या झोपाळ्यावरच जेवत. जेवण झालं की ताट तिथेच खाली ठेवून देत. झोपाळ्यावरून उतरून भिंतीला धरून धरून आत जात. हात आणि तोंड धुवून झालं की कुणीतरी त्यांना हाताला धरून झोपाळ्यावर आणून बसवी. मग रात्रीचं जेवण होईपर्यंत त्या तिथेच बसत. त्यांचा मुलगा कामावरून आला की त्यांची चौकशी करून आत जाई. रात्री त्या आत जात. बाकीची मंडळी TV बघत बघत जेवत. त्या सोफ्याच्या कोपऱ्यात बसून शांत जेवत आणि मग तिथेच आडव्या होत. रात्री दिवे मालवले की कधीतरी त्यांना झोप लागे. सीमंतिनीला त्यांचा दिनक्रम माहीत झाला होता. त्यांच्या झोपाळ्याच्या कुईकुई आवाजाकडे तिचं लक्ष असे. त्या झोपाळ्यावर बसल्या की ती उगीच बाहेर चक्कर टाके. त्यांच्याकडे एक नजर टाकून ती आत येई. कितीतरी वेळा मनाने त्या झोपाळ्यावर ती त्यांच्या शेजारीच बसे. त्यांच्या मांडीवर डोकं टेके. तिच्या केसांमधून त्या मायेनं हात फिरवीत. जेवलीस का सीमू, असे तिला प्रेमानं विचारीत. लांबून त्यांच्याकडे बघताना सीमंतिनीच्या कानात तो प्रश्न ऐकू येई. तिच्या डोळ्यात पाणी येई. कधीतरी त्यांच्या घरी जाऊन खरोखर त्यांना भेटावं अशी तिला अनिवार्य इच्छा होई, पण तिची हिंमत होत नसे. दळवी काकूंच्या घरचेही बरे होते. तशी सीमंतिनी गेली असती तर त्यांनी काही म्हटलं नसतं, पण सीमंतिनीला जायची हिंमतच होत नव्हती हे मात्र खरं. तिच्या मनाला त्या कुईकुईचा आधार होता. तेवढी सोबत तिला पुरेशी होती. त्या झोपाळ्या शेजारी एक मोठं मोगऱ्याचं रोप होतं. त्याला डवरून फुलं येत. दळवी काकूंची सून ती फुलं सोसायटीत वाटत असे. काकू पण कधीकधी एखादं फूल त्यांच्या छोट्या आंबाड्यात खोवत असत. एके दिवशी सीमंतिनी बाहेर जाण्यासाठी खाली उतरली. दळवी काकूंच्या सुनेनं तिला थांबवलं. तिच्या हातात मोगऱ्याचा भरगच्च गजरा ठेवून म्हणाली, अहो तुम्हाला द्यायला सांगितलं आईंनी. अहो पण मी तर त्यांना ओळखत पण नाही. काय सांगताय, त्यांनी सकाळपासून ध्यास घेतला होता तुम्हाला हा गजरा देण्यासाठी. स्वतः केलाय त्यांनी हा. म्हणाल्या ती समोरची मुलगी आहे तिला देऊन ये. कधीपासून वाट पाहतेय मी तुम्ही खाली उतरायची. सीमंतिनी थक्क झाली. न बोलता तिनं गजरा वेणीत खोवला. हळूच डोळे पुसले. का हो, काय झालं एकदम? काही नाही हो, माहेरची आठवण आली.
दळवी काकूंच्या सुनेनं हलकेच तिचा हात थोपटला आणि ती वळली. भाजी घेऊन सीमंतिनी वर आली. बाल्कनीत येऊन तिनं कुई कुई आवाजाचा अंदाज घेतला. काकू झोपाळ्यावर बसल्या होत्या. तिनं गिरकी घेतली आणि वेणी पुढे ओढून काकूंना गजरा दाखवला. काकूंनी सुरेख दिसतोय अशी खूण केली आणि कानशिलावरून बोटं मोडली. या सगळ्यात दिलीप कधी मागे येऊन उभा राहिला ते तिला कळलंही नाही. ती मागे वळली. दिलीप तिच्याकडेच एक टक बघत होता. त्याच्या चेहऱ्यावर हसू होतं. अहो, समोरच्या काकूंनी गजरा पाठवला माझ्यासाठी सुनेकरवी, बघा ना, असं म्हणून तिनं वेणी पुढे ओढली. खरंच तिच्या जाडजूड वेणीवर तो गजरा सुंदर दिसत होता. त्यानं तिला जवळ घेतलं आणि तिच्या कानाशी तो हलक्या आवाजात म्हणाला, आणि मी चुरगळला तर? सीमंतिनीनं त्याच्या कुशीत चेहरा लपवला. हा गजरा नाही हा चुरगळायचा, बघतोच मी कोण मला अडवताय ते. खोट्या खोट्या रागानं त्याने धसमुसळेपणानं तिला आणखीनच जवळ ओढलं. सीमंतिनी आणि काकू आता रोज बाल्कनीतून बोलत असत. त्यांचं बोलणं शब्दात नसे. ती बाहेर आली की त्या झोका थांबवीत, तिच्याकडे बघून हसत, काय कसं काय अशी खूण करत. तीसुद्धा मनानं मस्त असं खुणेनं त्यांना सांगे. त्यांचा संवाद खुणेनंच चाले. अबोल असले तर त्यांचं छान नातं होतं. ती बाल्कनीत उभी राहिली की त्यांचा झोका थांबे. त्या तिची रोज विचारपूस करत. इतकं असूनही सीमंतिनी कधी त्यांचा उमरा ओलांडून त्यांच्या घरी गेली नव्हती आणि त्यांच्यापैकी कुणी तिला बोलवलं नव्हतं. पण तिची त्याला हरकत नव्हती. माया आहे इतकं कळलं तरी त्या मायेची सोबत होते माणसाला. तिचंही काहीसं असंच झालं होतं. सीमंतिनीला आज सकाळपासून बरं वाटत नव्हतं. तिला खाल्लेलं सारखं घशाशी येत होतं. त्यामुळे दिलीपही रजा घेऊन घरी होता. त्याच्यापरीनं तो तिची सरबराई करत होता. थोडी तब्येत निवल्यावर सीमंतिनी बाहेर आली. काकूंनी झोका थांबवला. त्यांनी तिच्याकडे पाहून काय अशी खूण केली. सीमंतिनीने बरं नाही असं सांगितलं. काकू झोका थांबवून तिच्याकडे पाहत राहिल्या आणि मग त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमललं. त्यांच्या हसण्याचा अर्थ सीमंतिनीला लवकरच कळला. दिलीपला तर तिला कुठे ठेवू आणि कुठे नको असं झालं होतं. सीमंतिनीला फारशी हालचाल जमत नसली तरी दिवसातून थोडा वेळ तरी ती बाहेर येऊन काकूंशी बोलून जात असे. हळूहळू तिचेही दिवस भरत होते. अचानक एका रात्री तिनं दिलीपला उठवलं. तिच्या घामाघूम चेहऱ्याकडे बघून दिलीपच्या पायाखालची जमीनच सरकली. 8 दिवस हॉस्पिटलमध्ये काढून ती नक्षत्रासारख्या मुलीला घेऊन घरी आली. काही झालं तरी यावेळी बाळाला घेऊन काकूंकडे जायचंच असं तिनं ठरवलंच होतं. ती बाल्कनीत आली. समोर बाल्कनीत झोपाळा नव्हता. सीमंतिनीच्या घशाला कोरड पडली.
संध्याकाळी दिलीप घरी आला. तिच्या चेहऱ्याकडे त्याला बघवेना. दारावरची बेल वाजली. सीमंतिनीनं दार उघडलं. दारात दळवी काका आणि त्यांची मुलगी हातात मोठा झोपाळा घेऊन उभे होते. सीमंतिनीनं त्यांना ओळखलं. या ना, तुम्हाला त्रास देतोय थोडा. नाही हो, त्रास कसला. काकू कुठं आहेत? आणि आईनं हा तुम्हाला द्यायला सांगितलाय. त्यांनी झोपाळा आणि त्याच्या पितळी कड्या आत आणल्या. सीमंतिनी आणि दिलीप त्यांच्याकडे बघतच राहिले. आजीनं तुमचा ध्यास घेतला होता. तिला तुम्हाला भेटायचं होतं, पण राहूनच गेलं. रोज गप्पा मारायच्या त्या माझ्याशी. बाल्कनीतून खुणा करून बोलायच्या. दळवींनी आणि त्यांच्या मुलीनं एकमेकांकडे बघितलं. अहो, ती लहान होती तेव्हापासून तिला झोपाळ्याची आवड होती, पण ती सावत्र होती. तिला एकदा तिच्या भावंडांनी झोपाळ्यावरून खाली ढकललं. तेव्हापासून ती झोपाळ्यावर बसली नाही. खूप कष्ट केले. हे घर तिनं आणि आप्पांनी घेतलं. घर घेताना तिनं घराची बाल्कनी पाहिली आणि घर पसंत केलं. घर ताब्यात घेतल्यावर तिनं पाहिलं आणि पहिलं काम म्हणजे हा पितळी कडीचा झोपाळा लावून घेतला. मनसोक्त बसून झालं तिचं त्या झोपाळ्यावर. कुणाला बसू देत नसे ती त्यावर. म्हणूनच आम्हाला आश्चर्य वाटलं तिनं हा झोपाळा तुम्हाला द्यायला सांगितल्यावर. तुमची तिची काही ओळख होती का? तिच्या डोळ्यातून घळा घळा पाणी वाहू लागलं. तोंडात ओढणी कोंबून ती रडू लागली. दिलीपच्याही डोळ्यात पाणी आलं. त्यानं तिला हलकेच जवळ घेतलं. दळवी काकांनाही भरून आलं. काका, आमच्याही घरी झोपाळा होता. मलाही माझ्या सावत्र भावाने ढकलून दिलं होतं झोपाळ्यावरून एकदा. मला तर तेव्हा सावत्र सख्ख असं काही कळतच नव्हतं. आईला सांगितलं तेव्हा आई म्हणाली, बसू दे त्याला, तू नाही बसलीस तरी चालेल. आजी होती तेव्हा माझी. आजीच्या कुशीत शिरून मी खूप रडले. ती मला म्हणाली, सिमू, रडू नकोस बाळा, तू तुझा झोपाळा घे आणि खूप झोके घे. दळवी काका तिच्याकडे बघतच राहिले. तुम्ही म्हणताय ती तुमच्याशी बोलत असे म्हणून? हो, सीमंतिनीचा अस्फुट आवाज आला. अहो, पण तिला अजिबात दिसत नव्हतं, आंधळी होती ती. सीमंतिनी मटकन खाली बसली. दिलीपही हडबडला. काका उठले. त्यांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. दोघेही डोळे पुसत घराबाहेर पडले. दार लावून दिलीप आत वळला. सीमंतिनी झोपाळ्यावरून मायेनं हात फिरवत होती. तो तिच्या शेजारी बसला. तिने त्याच्याकडं भरल्या डोळ्यांनी पाहिलं. अहो, माझी आजीसुद्धा आंधळी होती. कसे बसे तिच्या तोंडून शब्द निघाले.
झोपाळ्यावरून हात फिरवत सीमंतिनी रडत होती आणि तिला कुशीत घेऊन थोपटताना दिलीपचेही डोळे वाहत होते.